Hello my dear students.
Hello.
आज आपण एक माइंड गेम खेळणार आहोत. तर पाहायचं आहे तुम्हाला आजचा माइंड गेम काय आहे?
हो.
लक्ष द्या इथे. पहा, इथे एक इक्वेशन तयार केलेलं आहे. काय आहे हे इक्वेशन? कोण वाचतंय? क्षमा, काय आहे बाळा?
दोन गुणिले सहा बरोबर एक्क्याऐंशी.
दोन गुणिले सहा बरोबर एक्क्याऐंशी. तर तुम्हाला या इक्वेशन मधल्या तीन स्टिक हलवायच्या आहेत आणि हे इक्वेशन बरोबर करायचं आहे. किती स्टिक हलवायच्या आहेत?
तीन.
तीन. सो रेडी आहेत तुम्ही? पहिल्यांदा ट्राय करणार आहे प्रणाली. विचारपूर्वक करायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. कुठल्याही तीन स्टिक हलवायच्या आहेत. प्रणाली रेडी? किती स्टिक हलवल्या बाळा? दोन हलवल्या, कारण की तू दोन स्टिक हलवून ते प्लसचं चिन्ह केलंय, बरोबर आहे? आता एकच स्टिक हलवायची आहे. नाही, असं होणार नाही. इक्वेशन बरोबर होतं, इक्वेशन बरोबर करायचं आहे. स्टिक ठेव बाळा. आता ट्राय करणार आहे अदिती. अदिती रेडी आहे? एक स्टिक हलवलेली आहे. कुठे ठेवता येईल बाळा ती स्टिक? ओके, दोन स्टिक हलवलेल्या आहेत. आता एक स्टिक हलवायची आहे. विचार कर बाळा, कुठली स्टिक तुला हलवता येईल. बरोबरच्या चिन्हाच्या पुढे एकशे एकवीस हा नंबर तयार झालाय. हां, तर आता काय करता येईल बघ. कुठली एक स्टिक हलवता येईल बाळा बघ.
तीन स्टिक हलवलेल्या आहेत. आठ गुणिले दोन झालेला आहे. आठ दुने सोळा होतात. इथे सोळा झालेत का बघ. सोळा नाही झालेत ना इथे बाळा. हां ठीक आहे, काही हरकत नाही. आता ट्राय करणार आहे क्षमा. क्षमा रेडी आहे? इक्वेशन आपल्याला बरोबर करायचंय हा बाळा. विचारपूर्वक बघ कुठल्या दोन स्टिक आपल्याला हलवता येतील ज्याच्यामुळे इक्वेशन बरोबर होईल. तीन स्टिक हलवायच्या आहेत. कशाचं आणि कशाचं मल्टिप्लिकेशन विचार कर. कशाचं आणि कशाचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर is equal to येणार आहे, पुढची संख्या येणार आहे, किंवा पुढच्या संख्येमध्ये काय बदल करता येईल तुला ज्याच्यामुळे दोन संख्यांचं मल्टिप्लिकेशन ते होईल. विचार कर. दोन स्टिक हलवलेले आहेत, तीन स्टिक हलवलेले आहेत, पण हे पूर्ण नऊ नाही झाले तयार बाळा. हां, तू छान प्रयत्न केलाय बघ. नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ गुणिले नऊ एक्क्याऐंशी होतं, पण हे पूर्ण नऊ झालंय का? हे नऊ बघ कसं तयार झालंय, तसं हे नऊ तयार झालेलं नाही. छान प्रयत्न केलाय नऊ नऊ एक्क्याऐंशी करण्याचा, परंतु इथे नऊ पूर्ण तयार झालेले नाहीयेत. आता ट्राय करणार आहे सोनम. सोनम रेडी आहे? एक स्टिक हलवलेली आहे सोनमने, दोन स्टिक हलवलेल्या आहेत. आता कुठली एक स्टिक हलवता येईल? तीन स्टिक हलवलेल्या आहेत सोनमने. आणि हा कुठला नंबर तयार होईल बाळा? कुठलाच नंबर तयार होत नाही हा. ठीक आहे, छान प्रयत्न केलेले आहेत, पण इक्वेशन बरोबर झालेलं नाहीये. आता ट्राय करणार आहे पूनम. पूनम रेडी आहे? पूनम केवढी स्माइल करतीये, पूनमला येणार आहे. चला पूनम, पूनमने एक स्टिक घेतलेली आहे. आता कुठे ठेवणार आहे पूनम ती स्टिक? एक स्टिक हलवलेली आहे पूनमने आणि दोन स्टिक हलवलेले आहेत पूनमने. तीन स्टिक हलवलेल्या आहेत पूनमने. ओके, दोन गुणिले आठ, आठ दुने सोळा होतात. <laughs> पण पुढे सोळा तयार झालेत का पूनम? छान छान प्रयत्न केलेले आहेत पूनमने, परंतु इक्वेशन बरोबर झालेलं नाहीये ना बाळा. आता ट्राय करणार आहे मान्या. मान्या रेडी आहे? तीन स्टिक हलवायच्या आहेत आणि इक्वेशन बरोबर करायचं आहे. तीन, एक स्टिक हलवली आहे, तीन झालेले आहेत. ओके ओके, व्हेरी नाईस. बघा, तीन गुणिले सहा, सहा त्रिक अठरा आणि इक्वेशन बरोबर झालेलं आहे. व्हेरी नाईस. मान्यासाठी जोरात टाळ्या. आजच्या माइंड गेमची विजेती कोण आहे? मान्या. सगळ्यांनी एकदा जोरात मान्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. मान्यानी हे इक्वेशन बरोबर केलेलं आहे. तीन गुणिले सहा बरोबर अठरा. यापेक्षा वेगळ्या पद्धतीने सुद्धा हे इक्वेशन बरोबर करता येणार आहे. कोणाला येणार आहे याच्यापेक्षा? कोण ट्राय करणार आहे? याच्यापेक्षाही एक वेगळी पद्धत आहे ज्यामुळे हे इक्वेशन करेक्ट होणार आहे. मान्यानी सोडवले याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने दुसरी पद्धत ज्यामुळे हे इक्वेशन बरोबर होणार आहे. तर आपल्याला रिद्धी दुसऱ्या एका पद्धतीने हे इक्वेशन बरोबर करून दाखवणार आहे. रिद्धी रेडी आहे? विचार कर रिद्धी. हम्म एक स्टिक हलवली आहे, दोन आणि तीन स्टिक हलवलेले आहेत. स्टिक नीट ठेव बाळा, एक नीट बनव. हां, ओके, छान, व्हेरी नाईस. रिद्धीने तीन स्टिक हलवून इक्वेशन बरोबर केलेलं आहे. पहा, दोन गुणिले नऊ बरोबर अठरा.
अठरा.
आणि रिद्धीसाठी जोरात टाळ्या. छान, व्हेरी नाईस. अशा पद्धतीने आजच्या माइंड गेममध्ये दोन वेगवेगळ्या पद्धतीने आजचा माइंड गेम जिंकलेला आहे रिद्धी आणि मान्या. व्हेरी नाईस रिद्धी आणि मान्या, व्हेरी गुड.